शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा,
शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
गायरान आमच्या गावाचं नाही कुणाच्या बापाचं, गायरान आमच्या गावाचं नाही कुणाच्या बापाचं.
जरा एक मिनिट, सुरुवातीला म्हणले आम्ही काढून देऊ पाईपलाईन लिकेज, पण आता ते पाईपलाईन लिकेज काढून नाही देते. तुमची तुमची तुम्ही काढा, नाहीतर काय करा. आणि जर विरोध जर केला जरा एक मिनिट सुभाष.
सरपंच
विरोध जर केला तर आम्ही FRI दर्ज करू. महेश, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर. भाऊ गायकवाड.
गाव
नेटवर्क.
नेतवड. तुम्ही सर्व ग्रामस्थ आता या ठिकाणी जमलेले आहात, नक्की काय विषय आहे?
तिथं मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प होतोय. तर 2023ला ज्यावेळी आमच्याकडं शासनाचं पत्र आलं का या गायरानामध्ये मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प करायचा आहे, त्यावेळी ग्रामपंचायतने आमच्या त्यांना नकार दिला, आमच्याकडं हा प्रकल्प नको आहे. पण त्याच्यानंतर त्या ठिकाणी अधिसूचना होऊन कलेक्टरने जमीन ताब्यात घेतली आणि मग त्याच्यामध्ये जे आता तुम्ही इथं लेटर आहे त्याच्यामध्ये चौथा मुद्दा आहे, ग्रामपंचायतने नकार दिलेला, पण कलेक्टरने जमीन ताब्यात दिली, त्यांनी या कामाला सुरुवात केली इथं सौर ऊर्जेच्या.
सरकारने केली का खाजगी कंपनीने केली?
आता त्यांनी ते खाजगी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला असणार ना. कंपनी समजा मुख्य त्याचं नावच मुख्यमंत्री सौर प्रकल्प आहे, पण कंपनीला असेल खाजगी कॉन्ट्रॅक्ट ते समजा, तर त्यांनी ते कामाला सुरुवात केली. त्याच्यामध्ये इथं जे पूर्वीचे सामाजिक वनीकरणाने झाडं लावली होती ती झाडं तोडली गेली. तर त्याचं वन विभागाकडून
किती झाडं होती?
त्याची काही गिनती नाही.
त्याची गिनती नाही, पण हजाराच्या पुढे असेल,
600, 700, 1000?
हजार, 2,000च्या पुढे
900च्या आसपास होती.
त्यांच्यानुसार 900 आहे, पण ती जवळजवळ आहे ना झाडं 3-4 हजार झाडं असतील, बाकीची सगळी धरून त्यांच्या माहितीनुसार त्यांनी आहे ना
वन विभागाची परवानगी घेऊन ती झाड तोडली गेली इथं.
म्हणजे आपण हे जे मागे पाहतोय मोकळं मैदान, इथेही झाडं होती.
पूर्ण टोटल झाड
पूर्ण पूर्ण पूर्ण
हे पूर्ण झाडांची कत्तल झाली का?
कत्तल झाली.
5-5 फुटावर झाड होती सगळी.
मग आता तुमचा मुद्दा काय नक्की?
आता या प्रकल्पामुळे ना समजा जर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काही अडचणी येतात किंवा प्रत्येक शेतकऱ्याच्या काही अडचणी आहे या दृष्टीने, इथं आजूबाजूला सगळी शेती आमच्या नेतृत्वाडी शेतकऱ्यांची बागायत शेती, पण याच्यामुळे जर काही अडचणी आल्या तर मग हा प्रकल्प लोकांच्या हिताचा होणार नाही ना, याच्यामध्ये लोकांचं नुकसान होईल. समजा मुख्यमंत्री सौर योजना प्रकल्प हा जर शेतकऱ्यांच्या हितासाठी काढला असेल सरकारने, समजा त्यांना 9 तास थ्री फेज लाईट द्यायची वाघाच्या भीतीमुळं, संध्याकाळी सिंगल फेज लाईट द्यायची असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा गावातली जलजीवनच्या मोटरीला फ्री लाईट द्यायची, गावातली स्टेट लाईट फ्री द्यायची, हे सगळं त्यांचं म्हणणं आहे. जे या ठिकाणी जे काम करतात कमिटी जी कंपनी काम करते त्यांचं असं म्हणणं आहे का, परंतु याच्यामुळे जर आजूबाजूच्या शेतीमध्ये जर पिकायला काय प्रॉब्लेम झाला तर शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. आणि गायरानामध्ये पिकाला म्हणजे उष्णतेमुळं नाही, आम्ही अभ्यास नाही केला, पण जास्त उष्णतेमुळं बाकीच्या लोकांच्या चर्चेतून असं येतं का जास्त उष्णतेमुळे जर समजा
काय पिकायला प्रॉब्लेम होऊ शकतो? तुम्ही त्याचा काय अभ्यास केलाय का?
कांदा बारके चाळी
त्या प्लेटी समजा कांदा चाळी आहे किंवा इतर पिकं घेणार आहेत शेतकरी, त्यांचं नुकसान नको व्हायला. आणि ज्या पाईपलाईन गायरानातून गेलेल्या आहेत त्या कशा पद्धतीने यायच्या, उद्या काही लिखित झालं तर ते काढायला काय बाबा परमिशन किंवा काय कसं करणार, असं एकदा त्यांच्या ताब्यात गेल्यावरती पण ते शेतकऱ्याला लिखित झालं तर त्याला काढायला त्यांनी परमिशन दिले पाहिजे, या सगळ्या गोष्टी.
शेतकऱ्यांच्या ज्या पाईपलाईन आहेत त्याची जे तुटफूट होते त्याची काही नुकसान भरपाई ती कंपनी देते का?
म्हणजे तेच आता त्यांना हे केलं पाहिजे ना.
हो, द्यायच्या मोठ्या आहे का ना, द्यायच्या मोठ्या.
काम झालं आणि दिली नाही तर काय करणार असं आहे.
जरा एक मिनिट. सुरुवातीला म्हणले आम्ही काढून देऊ पाईपलाईन लिकेज, पण आता ते पाईपलाईन लिकेज काढून नाही देते. तुमची तुमची तुम्ही काढा, नाहीतर काय करा. आणि जर विरोध जर केला जरा एक मिनिट सुरुवात.
सरपंच ऐका.
विरोध जर केला तर आम्ही या फार दर्ज करू. महेश, बरोबर आहे का नाही?
झालं कोण ऐका ना, आमच्या पाईपलाईन ना ही काही होणार नाही. आपला प्रकल्प आपलं थांबवून द्यावा. ऐका, आमची लोकांची समस्या आहे कधी सगळ्या लोकांची समस्या पाईपलाईन.
गावाचा पूर्ण विरोध असतानाही
आम्ही ग्रामपंचायत मधून पण विरोधच केला होता पहिल्यापासून.
थांबवा.
ग्रामसभा जरी घेतली ना त्याच्यामध्ये पण आम्ही विरोधच केलेला आहे. मानसिक मीटिंगमध्ये पण विषय झाला, विरोधच आहे. आणि आता पण सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे का ह्या प्रोजेक्टला विरोधच आहे.
तसं आपण कलेक्टरला पत्र पण हे केलं होतं.
आणि कसं आहे माहिती आहे का साहेब, ही जी जंगलतोड झालेली, म्हणजे आपलं जे गायरान तोड झालेली त्याच्यामध्ये बहुतांश प्रमाणात जास्त प्रमाणात आमच्या इथं बिबट्याचं प्रवण क्षेत्र आहे. तर बिबटे हे जास्त प्रमाणात इथं लपून राहायचे. पण आता ते काय झालेलं आहे माहिती आहे का, जसं जसं हे जंगल तोडलेलं गेलेलं आहे त्याच्यामुळे ना बिबटे जास्त प्रमाणात वस्ती वाड्यांमध्ये घरांमध्ये बिबटे शिरायला लागलेले आहेत. आणि प्रत्येकाला बिबटा हा संध्याकाळी आहे ना कमीत कमी 4-4 5-5 बिबटे संध्याकाळी आमच्या गावामध्ये दिसत आहेत. मग त्याच्यापासून आमच्या जर जीवाला धोका असेल त्या बिबट्यांपासून, मग आमच्या गायरानाचं कत्तल करून यांनी उपयोग काय केलेला आहे?
परत आमच्या गाई गुरांचा समस्या आलेली आहे. त्यांनी गाई गुरं आमची इथे चरत होती, वाढत होती, तर त्यांची समस्या निर्माण झाली. गायरान हे आम्हाला एवढंच आहे, नेतवड माळवाडीला गायरान एवढंच आहे. परत काही गायरान नसल्यामुळे आम्हाला त्या गायगुरांची समस्या, चाऱ्याची समस्या निर्माण झालेली आहे.
तुमच्या गावाचा विरोध असूनही सरकार तुमची दखल घेत नाही असं म्हणणं आहे तुमचं?
हो, सरकार दखल घेत नाही. आम्ही तहसीलदार साहेब यांना पत्र हे केलेलं आहे, त्यांना म्हणजे निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी तिकडून आता पोलीस स्टेशनचे पण लोक आम्ही काल गेलतो तर त्या पोलीस स्टेशनला आपल्या तहसीलदार साहेबांचं पत्र आले की जर त्या प्रकल्पाला आडकाठी आलीच त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करा किंवा त्या जर अडचण काही झाली तर त्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करा असं त्यांना पत्र आलेलं आहे.
या संदर्भात तुम्ही लोकप्रतिनिधींकडे तक्रार केलेली आहे का?
अजून नाही.
त्यांच्या कानावरती घातलेलं आहे पण आता याच्यात जे
कोणाच्या घातले? कोणाला सांगितले?
नाही केलं.
आमदार अतुल बेनकेंना सांगितलं होतं आम्ही.
ते तोंडी होतं,
पण ते तोंडी सांगितलं.
होऊ नाही म्हणून.
आमदार साहेब म्हटले होते की आपण तुमची परवानगी घेतल्याशिवाय त्यांना या प्रोजेक्टला हात लावून देणार नाही. पण आता सध्याच्या इलेक्शन झाल्यामुळं ते
लोकप्रतिनिधी बदलले.
बदलले.
त्याच्यानंतर नवीन आमदारांकडे तुम्ही गेलेत का?
नाही, ते आता सध्या अधिवेशनामध्ये बिझी असल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत नाही, त्यांचा संपर्क होऊ शकत नाही. तरी आमची खासदार साहेबांना पण विनंती आहे आणि आमदार साहेबांना सुद्धा विनंती आहे की आमचं गायरान हे 100% वाचलं पाहिजे.
आम्हाला तेवढंच गायरान आहे, आम्हाला गायगुरांचा प्रश्न आहे, अजून इतर प्रश्न आहेत. या प्रकल्पामुळे आजूबाजूला आमची शेती बागायती शेती असल्यामुळे पुढील उन्हाळ्याच्या काळामध्ये जे आम्ही बागायत करत असतो त्यावरती त्याचा परिणाम नक्कीच होणार आहे.
सरकारने हा प्रकल्प असाच पुढे रेटला तर गावकऱ्यांची, ग्रामस्थांची भूमिका काय राहील?
आम्ही उपोषण करू किंवा आत्मदहन करू.
सरपंच ताई बोला, काय तुमची भूमिका राहील?
उपोषण करणार, सर्व ग्रामस्थ उपोषण करणार इथे येऊन.
नेतवड माळवाडीचं गायरांचं जे संपूर्ण क्षेत्र आहे हे संपूर्ण 31 एकर क्षेत्र आहे. पैकी पूर्वी 2 एकर महावितरणला इथं जे 33 kV power house आहे बाजूला, त्यासाठी 2 एकर गेलेलं आहे. उरलेलं 29 एकर क्षेत्र जे आहे ते आता.